नमस्कार, मी तन्वी सुनील. प्रबुद्ध भारतच्या न्यूज बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी यांची भूमिका आधीपासूनच मराठी विरोधाचीच, ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांचा टोला. भाजप आणि काँग्रेस एकच. काँग्रेसचे महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष माजी आमदार कुणाल पाटील भाजपमध्ये करणार पक्षप्रवेश. बोधगया महाविहार व्यवस्थापन बौद्ध समूहाकडे देण्याची याचिका फेटाळणे असंवैधानिक, राजेंद्र पातोडे. विलनच्या भूमिकेतून मुस्लिमांची सुटका कधी? नागपुरात ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांचा सवाल. महाबोधी मुक्ती आंदोलनात वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते Sujat Ambedkar 5 जुलै रोजी सहभागी होणार. बौद्धांच्या हक्काच्या लढ्याला बळ. राज्य सरकारचे डोके ठिकाणावर आहे का? विधिमंडळाच्या प्रवेशपत्रावरून अशोक स्तंभ गायब. जोपर्यंत महाबोधी महाविहार बौद्धाच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत आमची लढाई सुरू राहील, ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांचे वक्तव्य. पावसाळी अधिवेशनात सरकारची कसोटी, विरोधक आक्रमक. पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीची करण्याचा निर्णय अखेर रद्द. पुणे विमानतळावर एअर इंडिया फ्लाईटच्या हवेत गिरत्या, 57 मिनिटाचा विलंब. शेफाली जरीवालाचे दोनदा पोस्टमॉर्टम, पोलिसांनी नोंदवले 10 जणांचे जबाब. अभिनेत्रीच्या मृत्यूचं कारण लवकरच स्पष्ट होणार. 7/12 उतारा मिळवण्याची ऑफलाईन सुविधा 1 ऑगस्ट पासून बंद होणार, ऑनलाईन करावा लागणार अर्ज. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी पाहत रहा प्रबुद्ध भारत. धन्यवाद.